सात जन्माच्या शपथा मोडून दुसऱ्यासोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करणाऱ्या पत्नीचा तर काही ठिकाणी पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवणाऱ्या तरुणाचे खून झाल्याचे गुन्हे जिल्ह्यात दाखल आहेत. पत्नीच्या चारित्र्यावर संशय, पत्नीचे अनैतिक संबंध, प्रॉपर्टीचा वाद अशा कारणातून सर्वाधिक खून झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 2 वर्षात खुनाचे एक नव्हे तब्बल 130 गुन्हे पोलिसात दाखल झाले आहेत. अक्कलकोट तालुक्यात पोटच्या मुलानेच प्रेयसीच्या साथीने जन्मदात्या आईचा खून केला होता, तर पत्नीसोबत घरात दिसलेल्या तरुणाचा मंगळवेढ्यात पतीने खून केला. दुसरीकडे प्रेमसंबंधास अडसर ठरणाऱ्या प्रेयसीच्या पतीचा खून करताना प्रियकर देखील तलावात बुडून मरण पावल्याच्या गुन्हा ग्रामीण पोलिसात दाखल आहे. क्षणभर सुखासाठी अनेक जण जन्मभर तुरुंगात बसल्याची उदाहरणे आहेत. तसेच काही गुन्ह्यांमध्ये तर शेतीच्या बांधावरून, प्रॉपर्टीच्या कारणातून अनेकांनी टोकाचे पाऊल उचलले आहे. पोलिसात दाखल गुन्ह्यावरून रक्ताच्या नात्यांचाच विसर पडल्याचे दिसत आहे. तळहातावरील फोडाप्रमाणे सांभाळलेल्या पोटच्या गोळ्याकडूनच जन्मदात्यांना मारहाण केल्याचेही गुन्हे पोलिसात दाखल आहेत. खुनाच्या गंभीर गुन्ह्यात आरोपीला भारतीय न्याय संहितेतील कलम 103 नुसार न्यायालयाकडून फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होते. आरोपी जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना पॅरोलवर बाहेर आला आणि त्याने पुन्हा खून केल्यास त्याला फाशी किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. दुसरीकडे खुनाचा प्रयत्न करण्यास BNS मधील कलम 109 नुसार किमान 10 वर्षे ते जन्मठेपेपर्यंत शिक्षा, तर खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यात समोरील व्यक्तीस आरोपीकडून जखम नाही झाली तरी देखील आरोपीला 10 वर्षांपर्यंत कारावास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली. विवाहापूर्वी मोठमोठी स्वप्ने पाहणारे पती पत्नी क्षुल्लक कारणातून घटस्फोटासाठी अर्ज करून संसाराचा डाव अर्ध्यावरच मोडत आहेत. प्रॉपर्टीतील हिस्सा, जास्त शिक्षणामुळे हवी असलेली मालकी, हट्टी स्वभाव, सर्वाधिकार मलाच पाहिजेत, घरातील कामे पाहून मुलांचा सांभाळ करून जॉब करताना होणारी तारेवरील कसरत, एकमेकांच्या चारित्र्यावरील संशय, संसारात सासर माहेरच्यांची लुडबुड अशी कारणे त्यामागे आहेत. सोलापूरच्या कौटुंबिक न्यायालयात दरमहा सरासरी 30 जण विशेषतः पत्नीच्या वतीने घटस्फोटासाठी अर्ज दाखल होत आहेत. अनेक जणांचे समुपदेशन करूनही त्यांच्या चिमुकल्यांच्या भविष्याचा विचार न करता घटस्फोटाचा निर्णय लवकर व्हावा अशी विनंती देखील न्यायालयाकडे करीत असल्याची उदाहरणे आहेत.